सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. धीरज ट्रॅक्टर्स अँड फार्म सोल्युशन्स फार्मट्रॅक ट्रॅक्टर्सच्या एजन्सीचा भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता. कार्यक्रमाचं ठिकाण कळस कृषी व डेअरी प्रदर्शन दोन हजार सव्वीस, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कृषी महाविद्यालय, हरिबाबा मंदिरासमोर, नाशिक पुणे हायवे, संगमनेर. शुभ हस्ते माननीय श्री बाळासाहेब थोरात साहेब, माजी कृषी व महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सुधीरजी तांबे, माजी सदस्य, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य. माननीय श्री भालचंद्र माने साहेब, सेल्स चीफ, महाराष्ट्र गुजरात फार्मट्रॅक. सन्माननीय उपस्थिती आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, आमदार सत्यजित तांबे साहेब, श्री शंकरजी गायकर, श्री कैलासराव वाकचौरे, श्री विजयराव चौधरी, श्री रवींद्र कदम, माजी आमदार वैभवराव पिचड, श्री योगेश आंबवकर, डॉक्टर जयश्रीताई थोरात, श्री माधवराव कानवडे, नगराध्यक्षा मैथिलीताई तांबे, श्री सागर अशोक वाकचौरे, श्री शरदराव चौधरी, श्री पांडुरंग घुले, श्री सीताराम पाटील गायकर, श्रीमती सुनीताताई भांगरे. निमंत्रक श्री अशोक एकनाथ वाकचौरे, श्री दौलत एकनाथ वाकचौरे, श्री धीरज अशोक वाकचौरे, श्री साईराज दौलत वाकचौरे, तसंच धीरज ॲग्रो सर्व्हिसेस, कळस बुद्रुक.